फलटण नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आलेली असताना फलटण शहरातून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून फलटण शहरातील छोटे मोठे व्यावसायिक, सर्व सामाजिक कार्यकर्ते तसेच वेगवेगळ्या मंडळाचे अध्यक्ष, मंडळातील सर्व कार्यकर्त्यांसह भाजपा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताना दिसून येत आहेत. आज फलटण येथील कुंभार समाजातील सर्व छोटे मोठ्या व्यावसायिकांनी उत्स्फूर्तपणे मोठ्या उत्साहाने भारतीय जनता पार्टीमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच गटनेते अशोकराव जाधव आणि राजाभाऊ निंबाळकर, अमोल घाडगे यांच्या साक्षीने भाजपात प्रवेश केला. यामुळे प्रभाग क्रमांक 7मध्ये होत असणारी नगरसेवक पदासाठी जी लढत आहे ती भाजपसाठी अनुकूल झाली आहे असे चित्र दिसून येत आहे. तर दुसरीकडे eknath shinde शिवसेना रामराजे गट यामध्ये राजे गटाने शिवसेनेमध्ये प्रवेश करून सुद्धा कोणतेही प्रवेश होत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. या प्रवेशामध्ये प्रामुख्याने गजाभाऊ कुंभार, विजय कुंभार, सूरज कुंभार, अमोल कुंभार, महादेव कुंभार या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. या सर्वांचा इथून पुढे भाजप राष्ट्रवादीच्या वतीने योग्य मानसन्मान ठेवून प्रभाग क्रमांक 7मधील मूलभूत सोयी सुविधांसाठी त्यांच्या सूचनांचा आदर करून प्रभाग क्रमांक 7मध्ये विकासाची कामे केली जातील असे प्रतिपादन प्रभाग क्रमांक 7मधील नगरसेवक पदाचे उमेदवार आणि भाजपचे गटनेते अशोकराव जाधव यांनी केले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.